काही हवंय का आई?
आई नाही, सासूबाई म्हणायचं. आणि हे काय घातलंय? साडी कुठे? पदर पण घ्यायचा रोहिणी. घरच्यांनी अजिबात संस्कार दिले नाहीत. काय बाय, आजकालच्या सुना अजिबात संस्कार नाहीयेत. ना जेवण बनवायला येतं ना घराची साफसफाई. अरे रेश्मा, मी तुला काय सांगू, आमच्या वेळी असं नव्हतं बाई. आमची हिंमत नव्हती सासूच्या डोळ्यात डोळे घालून बघायची. आणि ही सटवी असं वाटतं डोळे खेचून घेते का काय. रोहिणी, चहा.
चहा.
पदर कुठे आहे? काय पांचट चहा बनवलाय. चल पाय दाब. सासूची सेवा कशी करायची आजकालच्या सुनेला माहीतच नाहीये.
आई, काय झालंय तुम्हाला? तुमची तब्येत तर ठीक आहे ना?
गपचूप पाय दाब. सासूरवास काय असतो अजून तुला माहीतच नाहीये.
सासूरवास <laughs> जमणार आहे तुम्हाला?